नमस्कार. मीरा देविकाला म्हणते, देविका हे सर्व थांबव. तू जे काही करतेस ना ते सर्व चुकीचं करतेस देविका. देविका तुला कळतंय तू काय वागतेस ते? त्यावेळेला देविका म्हणते, तू गप्प बसा, उगाचच मला काहीही सांगू नकोस. त्यावेळेला मीरा बोलते, देविका मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तू मुद्दामून हे सर्व करतेस, पण हे जेव्हा सासूबाईंना खरं काय ते समजेल ना तेव्हा मात्र तुझ्या पापाचा घडा भरलेला असेल आणि तेव्हा तू कशी वाचशील देविका, जरा विचार कर. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरते आणि ती मीराला जोरात ढकलून देते. तेव्हा मीरा डोक्यावर आपटलेली असते. त्याच वेळेला सत्या मोठ्याने ओरडतो, ए देविका हिंमतच कशी झाली तुझी, काय चाललंय तुझं? मीरा थोडक्यात रक्तबंबाळ झालेली असते. त्यावेळेला सत्या खूपच घाबरतो. सत्या मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव, जर का माझ्या मीराला काही झालं ना तर मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा देविका बोलते, ए सत्या उगाच माझ्या मध्ये मध्ये करायचं नाही हा, आणि तुम्ही जे काही चालवलेत ना ते बंद करा. तेवढ्यात तिथे आजी सुधाकरराव सगळेजण आलेले असतात. तेव्हा मात्र आजी सत्याला बोलते, सत्यजीत अरे घाबरू नकोस, काही नाही होणार धूमकेतूला तुझ्या, चल तिला आतमध्ये घेऊन आणि ये तू लवकरात लवकर सुधाकर डॉक्टरांना बोलव. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, हो आई तू नको काळजी करूस. तेव्हा मात्र निरूपा देविकाजवळ जाते आणि देविकाचा हात धरत म्हणते, काय झालंय काय तुला, अशी का वागलीस तू? अगं का ढकललंस तिला? तुला कळतंय का तू काय केलंस ते? अगं तुझ्या अशा वागण्यामुळे काय होईल तुला समजतंय का? जरा विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, पुरे, मला कसलाच विचार करायचा नाही. येता जाता मला नाही नाही ते टोमणे मारत असते, नाही नाही ते शिकवण्याचा प्रयत्न करत असते. कोण समजते कोणी स्वतःला? खरं सांगायचं तर मला हिचा खूपच राग येतो, तरीसुद्धा मी शांतपणे हिला सहन करतेय, तरीसुद्धा ही अशीच वागतेय. आता मात्र मी अजिबात ऐकणार नाही आणि कोणाचंच ऐकणार नाही. त्यावेळेला मात्र पंकज बोलतो, गप्प बस देविका, तू काय वागतेस ना ते तुझं तुला कळत नाहीये. देविका तुझं हे वागणं आधी बंद कर, कारण तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. देविका खरं सांगायचं तर जरा विचार कर तू काय वागतेस ते. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे, हा विषयच बंद करा. त्यावेळेला सुधाकरराव देविकाच्या अंगावर धावत जातात आणि देविकाला म्हणतात, देविका आता अति होतं या, देविका तुझं जे काही चालू आहे ना ते बंद करा. तेव्हा मात्र देविका बोलते, बाबा तुम्ही गप्पच बसा. तेव्हा मात्र सुधाकररावांचा राग अनावर होतो आणि सुधाकरराव देविकाच्या सटासट कानाखाली मारतात. तेव्हा देविका मात्र चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला पंकज सुधाकररावांच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात निरूपा मोठ्याने ओरडते, पंकज थांब, देविका चुकले तर चुकलेच. तेव्हा मात्र आजी मोठ्याने बोलते, देविका तुला काय वाटतं, तुझा तो दुबईवरून अंकल काय आला तर तू काय स्वतःला शाणी समजतेस का? का तू अशी वागलीस मीराशी? तुला असं वागून काय मिळालं देविका, मला सांग. तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. अगं एवढ्या खालच्या थराला वागलीस की त्या पोरीचा जीव घ्यायला निघालीस. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, हे बघा असं काही नाही आहे, मला तिचा जीव वगैरे काही घ्यायचा नाही. तुम्ही उगाचच विषय वाढवताय, हा विषय उगाच वाढवू नका ना, प्लीज शांत राहा ना, कारण खरंच मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि खरं सांगायचं तर मला आता ही गोष्टच पटत नाही आहे, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच तो मोठ्याने बोलतो, पुरे आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल. इकडे सत्या मात्र खूपच अस्वस्थ असतो. तो खूपच मीराचा हात पकडून रडत असतो. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, सत्या अरे नको घाबरूस, काही होणार नाही तुझ्या मीराला. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हे काय चाललंय देविका, असं कसं काय वागू शकते? आज धूमकेतूच्या जीवावरती बेतलं असतं बाप, तिला कळतंय का ती काय केलं ते? तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, सत्यजित अरे नको, ती पोरगी आहे ना खूपच विचित्र झाली आहे, मला सुद्धा तिच्या वागण्याचा काहीच अर्थच कळत नाही, ती अशी का वागते ना तेच मला समजत नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, नाही या बाप, या वेळेला तिच्या या वागण्याला मी माफी करणार नाही. देविकाचं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. बाप तुम्ही माफ करत असाल पण मी तिला माफ करूच शकत नाही. आता मात्र पाणी डोक्यावरून जात चाललंय. तेव्हा सुधाकरराव बोलतात, सत्यजित शांत हो, उगाचच हायपर होऊ नकोस, मला कळतंय तुला आता त्रास व्हायला लागलाय. तेव्हा सत्यजित बोलतो, बाप अरे त्रास होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, खरं तर जे चालू आहे ना ते खूपच भयंकर चालू आहे. देविकाचा आगाऊपणा, देविकाचं वागणं खूपच विचित्र झालंय. ती स्वतःला या घरची मालकीण समजते का, तर तिचा हा माज उतरवला पाहिजे.
तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, तू आधी शांत हो, आधी आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं काय तर मीराने शुद्धीवर येणं, बाकी आपण नंतर बघू ना सत्या, तू नको ना काळजी करूस. त्यावेळेला लगेच सत्या मोठ्यानी बोलतो, पुरे, मला ना आता या विषयावर काही एक बोलायचंच नाही आहे. हा विषय इथल्या इथे थांबला तर पुरे होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडतील. त्यावेळेला तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला तो मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि खरं सांगायचं तर ना मला तर आता त्या देविकाचं ना काही काही करावंसं वाटतच नाही. असं वाटतं ना तिला या घरातून बाहेरच काढावं. तेव्हा सुधाकरराव बोलतात, सत्या तुला जे पाहिजे ते तू कर, मी तुला अडवणार नाही, कारण ती आज चुकीचंच वागले आणि याची शिक्षा तिला मिळालीच पाहिजे. तेव्हा मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, बाप तू माझ्यासोबत आहेस ना म्हटल्यावरती काळजी करायचा प्रश्नच उद्भवत नाही. बाप आता तू बघ मी काय करतो ते. आणि सत्यजित लगेच तिथून बाहेर आलेला असतो आणि तो देविकाच्या अंगावर धावत जात देविकाचा गळा चावळतो. तेव्हा निरूपा बोलते, सत्या सोड सोड तिला, अरे तिचा काही जीव घेणार आहेस का? तेव्हा सत्या बोलतो, निरूपा जेव्हा हिने माझ्या धूमकेतूला ढकललं तेव्हा जेव्हा तिच्या डोक्याला मार लागला तेव्हा तिचा सुद्धा जीव गेला असता तर काय उत्तर दिलं असतंस निरूपा? अगं या देविकाला आहे ना नीट शिकव, नाहीतर आहे ना खरोखर हिला घराबाहेर काढ, कारण मला हिचं थोबाड पाहायचं नाहीये. आता मात्र खरंच बस हा, आता जे काही होईल ते होईल, पण आता गोष्टी हाताबाहेर निघून गेल्यात आणि काही झालं ना तरीसुद्धा मी एकेकाला सोडणार नाही आहे. एकेकाची आता वाट लावीनच की नाही तुम्ही बघा. तेव्हा मात्र सत्यजितला खूपच राग आलेला असतो. सत्यजित खूप चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आता लवकरात लवकर या देविकाची तर वाट लावायचीच, पण ह्या निरूपाला सुद्धा धडा शिकवायचा. तेवढ्यात आजी मोठ्याने हाक मारते, सत्यजित सत्यजित अरे आत ये, अरे बघ तुझ्या मीराला शुद्ध आली आहे. तेव्हा मात्र सत्यजित आतमध्ये जातो. सत्यजित आत गेल्यानंतर मीरा सत्यजितला जवळ बोलावते आणि त्याचा हात हातात धरते. त्यावेळेला सत्यजित, धूमकेतू धूमकेतू तू बरी आहेस ना? आणि तो रडत असतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो मी अगदी बरी आहे आणि तुम्ही कशाला रडताय? तुम्ही रडू नका हो, मी अगदी ठीक आहे. अहो तुम्ही रडलेलं मला आवडत नाही, तुम्हाला माहिती आहे ना, मग तुम्ही नाही रडायचं.
तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, हे बोलणं सोपं आहे धूमकेतू, पण तुला कळतंय का? तुला लागलं, तुझ्या डोक्यातून रक्त आलं, तू बेशुद्ध झालीस, असं वाटलं मी तुला कायमचं गमावलंच. तेव्हा लगेच मीरा बोलते, अशी सहजासहजी मी तुमच्या आयुष्यातून जाणार नाही, अजून खूप मला तुम्हाला त्रास द्यायचा आहे. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू तुला मी जाऊनच देणार नाही आणि तुझी जी अवस्था हिने केली आहे ना तिला सुद्धा सोडणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो जाऊ देत, उगाच विषय वाढवू नका आणि तसंही आता हा विषय बंद केला तर बरं होईल. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा प्रत्येक वेळेला विषय बंद करू नकोस, कधीतरी कधीतरी मीरा विचार करत जा तू काय वागतेस या गोष्टीचा. तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो मला कळतंय, मला समजतंय, पण आता मात्र मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर मीरा आणि सत्यजित मिळून देविकाला तिची योग्य ती लायकी दाखवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.